नमस्कार मैत्रिणींनो, बाजारात खूप मटार आलेला आहे. आज आपण इथे मटार कचोरी बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये पाणी टाकून दिलेलं आहे. 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ टाकून दिलेला आहे आणि आपण वाटाणा शिजवून घेणार आहोत. वाटाणा शिजतोय तोपर्यंत आपण कचोरीचा मसाला बनवून घेऊया. इथे कोथिंबीर, बडीशेप, मिरी, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. वाटण झालेलं आहे. आता आपण एक चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीवरती आपण वाटाणा गाळून घेतलेला आहे. त्यामधलं पाणी ते थंड होईपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊया कचोरीचं. 2 बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 3-4 चमचे बारीक रवा टाकून दिलेला आहे. अर्धा चमचा मीठ टाकून देऊया आणि 1 चमचा ओवा टाकून देऊया, क्रश करून घेतलेला आहे. आणि इथे 3-4 चमचे तूप वितळून घेतलेलं आहे. तर हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे तेल टाकल्याच्या नंतर. तर असं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी मूठ होईपर्यंत आपल्याला पीठ चोळून घ्यायचं आहे तेलाला. आता पाणी टाकून आपण थोडं थोडं पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकू, जास्त टाकलं तर पातळ होईल. आता इथे पीठ मळून झाकून ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत कसुरी मेथी, काजू, मनुके, डाळीचं पीठ, मिरची पावडर आणि धने पावडर घेतलेली आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे. तर पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया. त्यात लगेच जिरे आणि हिंग टाकून दिलेलं आहे. आता वाटण आपण त्यामध्ये टाकून देऊया, हिरवं वाटण. मस्त बारीक गॅसवरच आपल्याला हे मिक्स करायचं आहे मसाला.
काजू आणि मनुक्याने खूपच टेस्ट येते. असेल तर टाका, नसेल तर तरीही चालतं. आमचूर, लाल तिखट, धने पावडर हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया बारीक गॅसवरच, सुक्कं सुक्कं. अशा प्रकारे आपला मसाला भाजून झालेला आहे. तर वाटाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये मिक्स करूया मसाल्यामध्ये. चांगला मसाला झालेला आहे आपला कचोरीचा. थंड होण्यासाठी ठेवूया. कचोरीचं पीठ बघूया आपण, मस्त मुरलेलं आहे. आता गोळे करून घेऊया. आपल्याला मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. हलवाईच्या दुकानात मिळते तशी कचोरी बनवायची आहे आपल्याला मोठी मोठी. आता मसाल्याचे गोळे करून घेत आहे.
ते मागं बसले, तुला पुढे बसावं लागेल.
कचोऱ्या बनवून झालेल्या आहेत आपल्या. आता तळण्यासाठी घेऊया लगेचच. अशा मस्त आपल्याला कचोरी तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवरच आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. बघा, खूप मोठ्या मोठ्या कचोरी बनवलेली आहे. मस्त झालेल्या आहेत आपल्या कचोऱ्या. पुन्हा एकदा टाकून देऊया आपण कढईमध्ये. अशा प्रकारे आपली कचोरी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.